नमस्कार, दैनिक Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजचा विषय आपण घेतला आहे, महाराष्ट्राचा पंतप्रधान होणार यावेळेस होणार का? महाराष्ट्राचा पंतप्रधान होणार अशी चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे. महाराष्ट्राचा पंतप्रधान होणार आणि तो कसा होणार, तर संपूर्ण देशभरामध्ये आता हळूहळू जे एक्झिट पोल यायलेत वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांचे, आणि त्यातून असं निदर्शनास आलं आहे की भारतीय जनता पार्टी फार स्पष्ट बहुमताकडं नाही आहे. आणि मग काही खासदार जर समजा बहुमताला कमी पडले तर अशा काळामध्ये पंतप्रधान मोदी किंवा योगी आदित्यनाथ किंवा अमित शहा यांना पंतप्रधान करणार नसाल तर काही पक्ष आपल्याला पाठिंबा देतील अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या समोर येऊ शकते. महाराष्ट्राचा पंतप्रधान होण्याची संधी यापूर्वी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना होती. चव्हाण साहेब म्हणजे त्या काळातलं एक मोठं महाराष्ट्राचं बडप्रस्थ होतं आणि देशातलेही मोठे नेते, पंडित जवाहरलाल नेहरू बरोबर आणि काही काळ इंदिराजी बरोबर त्यांनी काम केलं. उपपंतप्रधानापर्यंत त्यांची मजल गेली, परंतु दुर्दैवानं ते पंतप्रधान होऊ शकले. त्यानंतर वेळोवेळी माननीय शरदचंद्रजी पवार यांचं नाव महाराष्ट्राच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये आलं. तर मधल्या काळामध्ये माननीय शिवराज पाटील चाकूरकर जे केंद्रीय गृहमंत्री होते त्यांचं नाव राष्ट्रपती पदासाठी, कधी पंतप्रधान पदासाठी, कधी काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी असायचं, परंतु ते काही झाले नाही. म्हणजे राष्ट्रपती पदाचं नाव तर त्यांचं जाहीर होण्याचंच बाकी राहिलं होतं. तर आता महाराष्ट्राच्या पंतप्रधान पदासाठी एक नाव पुढे येत आहे ते नामदार गडकरींचं. माननीय नितीन गडकरी हे एक सगळ्यांना मान्य असलेलं नाव असू शकतं अशी परिस्थिती आहे. विरोधी पक्षातली काही मंडळी म्हणजे उदाहरणार्थ शरदचंद्रजी पवारांचे नितीन गडकरींचे संबंध चांगले आहेत, उद्धवजींचे संबंध चांगले आहेत आणि देशभरातले कित्येक पक्षांच्या नेत्यांचे संबंध असे आहेत की नितीन गडकरींचा चेहरा हा कट्टर धार्मिकवादापेक्षा विकासवादी पुरुष अशा पद्धतीचा झालेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या पंतप्रधान पदासाठी जर समजा देशाच्या, महाराष्ट्राच्या नाही देशाच्या पंतप्रधान पदासाठी जर करता भारतीय जनता पार्टीला बहुमताच्या आकड्याला गाठता नाही आला आणि सरकार बनवण्यासाठी काही खासदार कमी पडले तर काही पक्ष भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊ शकतात, फक्त याच अटीवर की गडकरी जर पंतप्रधान होत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ, अन्यथा हे सरकार अस्थिर राहील. आणि म्हणून नितीन गडकरी हे नाव आता सध्या समन्वयातून कॉम्प्रोमायझिंग उमेदवार, कॉम्प्रोमायझिंग कॅन्डिडेट, म्हणजे एक सर्वपक्षीय जर समजा अशी वेळ आली की भारतीय जनता पार्टीला कमी म खासदार मिळाले आणि इंडिया आघाडीत तर सतत वादच राहणार आहेत, त्यांचे पंतप्रधान पदाचे उमेदवार ठरणार नाहीत आणि प्रत्येक जणाला पंतप्रधान होण्याची इच्छा आहे. आणि मग अशा काळामध्ये नितीन गडकरींना संधी आहे. महाराष्ट्राचं नशीब यावेळेस जर संधी मिळाली तर कदाचित पहिल्यांदा महाराष्ट्राचा पंतप्रधान होऊ शकतो. नितीन गडकरींना महाराष्ट्राच्या जनतेच्या शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा पाहूया, वाट बघू महाराष्ट्राचा पंतप्रधान होण्याची संधी मिळते का. नमस्कार. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.